नमस्कार, मी यशवंत देव एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे होतो अंधारात मी. होतो अंधारात मीही, प्रकाश दुरून गेला. होतो अंधारात मीही, प्रकाश दुरून गेला. पाहून गरिबी माझी मलाच टाळून गेला. होतो अंधारात मीही. फासे नशिबाचे, फासे नशिबाचे का उलटे असे पडावे. फासे नशिबाचे का उलटे असे पडावे. सारी पाट माझा, सारी पाट माझा मलाच फसवून गेला. सारी पाट माझा मलाच फसवून गेला. होतो अंधारात मीही. होते फुलायचे मलाही, होते फुलायचे मलाही, फुलता न आले कधीही. होते फुलायचे मलाही, फुलता न आले कधीही. कळ्यांना माझ्या तो, कळ्यांना माझ्या तो हलकेच तोडून गेला. कळ्यांना माझ्या तो हलकेच तोडून गेला. होतो अंधारात मीही, होतो अंधारात मीही. चालतो आता एकटाच मी, चालतो आता एकटाच मी, नाही सोबत कोणी. चालतो आता एकटाच मी, नाही सोबत कोणी. उन्हातल्या सावल्याही, उन्हातल्या सावल्याही का आज रुसून गेल्या. उन्हातल्या सावल्याही का आज रुसून गेल्या. होतो अंधारात मीही. हसतो मलाच मी, हसतो मलाच मी, कधी एकटाच आता. हसतो मलाच मी, कधी एकटाच आता. तरी हसताना मला का, तरी हसताना मला मी, तरी हसताना मला मी का आज रडून गेलो तरी हासताना मला मी, का आज रडून गेलो, होतो अंधारात मीही, होतो अंधारात मीही, प्रकाश दुरून गेला, होतो अंधारात मीही. धन्यवाद.